छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर निवडणूक प्रक्रिया सुरळीत, पारदर्शक व नियमानुसार पार पाडण्यासाठी प्रशासनाकडून व्यापक तयारी करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने दिनांक 28 डिसेंबर रोजी मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. सदरील प्रशिक्षणाचा दुसरा टप्पा आज संपन्न झाला.
सदर प्रशिक्षण कार्यक्रम निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक 1 ते 8 यांच्या अंतर्गत एकूण 7500 अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय, रेल्वे स्टेशन रोड, उस्मानपुरा, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय उस्मानपुरा, MIT college, Beed bypass road तसेच मुख्य नाट्यगृह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ येथे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. 4 स्थळांवर एकूण 800 कर्मचारी अनुपस्थित होते. या सर्व 800 कर्मचाऱ्यांवर गुन्हा नोंद करण्याचे सक्त निर्देश छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आयुक्त तथा निवडणूक अधिकारी जी श्रीकांत यांनी दिले. आज विद्यापीठ सभागृह येथे आयोजित प्रशिक्षणात मार्गदर्शन करताना ते म्हणाले की निर्भीडपणे आणि पारदर्शक निवडणूक घेणे तसेच लोकशाही टिकवून ठेवणे हे जबाबदारी शासकीय कर्मचाऱ्यांवर आहे. जे कर्मचारी आज उपस्थित नाहीत त्यांच्यावर नक्कीच गुन्हे दाखल होणार असल्याचे ते म्हणाले. निवडणूक निर्णय अधिकारी एकनाथ बंगाळे यांच्या आजीचे निधन झाले असताना त्यांनी फक्त एकच दिवसाची रजा घेतली आणि परत आपल्या कर्तव्यावर परतले असे म्हणून त्यांनी बंगाळे यांचे विशेष कौतुक केले. यावेळी चारही प्रशिक्षण केंद्रांवर जी श्रीकांत यांनी भेट देत मार्गदर्शन केले.